किरीटोज्ज्वलत् सर्वदिक्प्रान्तभागं सुरैरर्चितं दिव्यरत्नैरनर्घैः त्रिभंगाकृतिबर्हमाल्यावतंसं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आज या ठिकाणी आजच्या या भव्य दिव्य कार्यक्रमाचे अध्यक्ष, सोनपेठ नगरीचे माजी नगराध्यक्ष चंद्रकांतजी राठोड साहेब तथा सन्माननीय व्यासपीठ, समोर बसलेली शेतकरी बंधू, ग्राहक बंधू, सर्वांच्या उपस्थितीमध्ये, अगदी वेळ आपल्याला कमी आहे. आज नागनाथ भाऊ गांगर्डे आणि धनंजय भाऊ माडगुळे, आशीर्वाद एंटरप्राइजेसचे मालक, यांनी शेतकरी बंधूंनी, ग्राहक बंधूंनी लगन सराई असो, वास्तुशांती असो, घरी काही कार्यक्रम असो, जे जे ग्राहक आपल्या दुकानामध्ये आले आणि ज्यांनी खरेदी केली, तर एकदा खरेदी केली आणि ग्राहक परत गेले, घरी गेले, म्हणजे पुन्हा त्यांना विसरायचं असं नाही, तर त्यांना पुन्हा स्नेहभोजनासाठी पाचारण केलेलं आहे. आणि स्नेहभोजन नुसतं कसं असावं म्हणून ज्यांची खरेदी 75,000, 80,000, 1 लाखापर्यंत झालेली आहे, अशा ग्राहकांना आपण काहीतरी त्याच्यावर बक्षीस द्यावं आणि म्हणून 17 बक्षीस या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रथम बक्षीस युनिकॉर्न गाडी आहे, दुसरं बक्षीस स्प्लेंडर गाडी आहे. याचे विजेते, भाग्यवान विजेते याच्यामध्येच कोणीतरी बसलेलं आहे, ते आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. बाकी 15 बक्षीसही आमच्या सरांनी सांगितले कोणते कोणते आहेत तर. आणि एवढंच नाही तर बाकीचे नुसते जेवण करून त्यांना निराश भावनेनं पाठवायचं नाही. ते आमचं दैवत आहे, ते आमचं ग्राहक आहे आणि हे नातं असं अतूट राहणार आहे. हे नातं अतूट राहणार आहे. आता कार्यक्रम झाला आणि गेले असं नाही, तर पुन्हा पुन्हा त्यांची इच्छा आहे की असं पुन्हा पुन्हा आम्ही आपल्याला ग्राहकांना अशी सुवर्ण संधी भेटायची आणि सेवा द्यायची आहे. खरं सांगू, मला तर आठवत नाही की एवढा भव्य दिव्य कार्यक्रम सोनपेठमध्ये आजपर्यंत कुणी घेतलेला आहे. ते कार्यक्रम हा सामाजिक उपक्रम म्हणा याला, हो, हा या माडगुळे साहेबांनी आणि गांगर्डे साहेबांनी घेतलेला आहे. तर उर्वरित लोकांना सुद्धा स्नेहभोजन झाल्यानंतर पुन्हा त्यांना सुद्धा बक्षीस आहे. हो, त्यांना सुद्धा असं रिकाम्या हातानं घरी, मग ते आता का सांगत नाहीत? तर शेतकरी वर्ग आहे, आभाळ भरू लागलेलं आहे, कामाचे दिवस आहेत, लोक म्हणतील राहू द्या ना आता जेवण, कळालं ना, तसेच जातील ना. म्हणून ते बक्षीस आम्ही मुठीत ठेवलंय. ते बक्षीस काय साधारण नाही, ते बहुमूल्य आहे, पण ते आता सांगायचं नाही. भोजन केल्यानंतर त्यांना देण्यात येणार आहे. आता बसल्यानंतर आमचे अध्यक्ष साहेब म्हणू लागले, काय पोरांचं डोकं चाललं, काय यांच्या डोक्यात आलं, किती भव्य दिव्य कार्यक्रम घेऊ लागलेले आहेत. आजपर्यंत सोनपेठमध्ये असा कार्यक्रम झाला नाही. मला साहेब आता या वर्षी असं आहे, पुढच्या वर्षी आणखी काय करतात कोणाला माहीत, पण ग्राहक हेच आमचं दैवत आहे, हे दाखवून देण्याचं काम. एकदा आलेला ग्राहक ते आमचा नुसता ग्राहक नाही तर आमचा नातेवाईक बनलाय, हे दाखवून देण्याचं काम या यांनी केलेलं आहे महाराज, या माडगुळे साहेबांनी आणि गांगडे साहेबांनी. आणखी आता हे तर ग्राहक झाले, पण आणखी पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी जे जे आमचे नातेवाईक बनतील, ग्राहक बनतील, त्यांना सुद्धा आम्ही अशी सुवर्ण संधी देणार आहेत आणि असंच नातं टिकवणार आहेत. पांडुरंगाच्या चरणी हीच प्रार्थना आहे. आमच्या दुकानाचं नाव आशीर्वाद काय मला रात्री सांगितलं ते महाराज, आम्हाला वाटतं की यांचा आशीर्वाद आम्हाला असाच मिळावा आणि असंच आमचं नातं दृढ व्हावं, ही त्यांची सद्भावना. तुमच्या या सेवेला, तुमच्या या ग्राहकाच्या सेवेला, तुमच्या या दुकानदारीला मनापासून.
जीवखानी अगदी संत तुकाराम महाराजांनी केलेल्या शिकवणीची इथं पाईक राहून आणि वारकऱ्यांच्या विचारांची पाईक राहून आशीर्वाद एंटरप्राइजनं असे अनंत ग्राहक जोडण्याचं काम या ठिकाणी केलं. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय चंद्रकांतजी राठोड साहेबांना अशी विनंती करतो की आपण कृपया आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी आशीर्वाद इंटरप्राइजेस या वास्तूचं, दुकानाचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्या आशीर्वाद फर्निचर मॉलचे मालक आमचे सहकारी मित्र माडगुळेजी, गांगर्डे साहेब आज या ठिकाणी या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी आमचे आदरणीय सन्माननीय आमदार राजेदादा विटेकर साहेबांना या ठिकाणी उपस्थित लावून गेलेत. व्यासपीठावर हबप ज्यांचा आशीर्वाद तमाम जनतेच्या पाठीशी असतोय ते आमचे गुरुवर्णीय फपाळ महाराज, सर्व व्यासपीठ, शहरातील सन्माननीय नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, सर्व तालुक्यातील मोठ्या संख्येने जमलेले सर्व माझे वडीलधारी युवक, माता भगिनी, या ठिकाणी माडगुळेनं आणि रामभाऊ नवले पाटलानं मला आमंत्रण दिलं की त्या दिवशी आपण इथं आलं पाहिजे. त्या दिवशी त्यांना निश्चित सांगितलं की मी येईल आणि एक चांगला कार्यक्रम आपण जर घेत असाल तर आपण त्या कार्यक्रमासाठी का जायचं नाही, म्हणून या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी आलोय. माडगुळेचं आणि गांगर्डेचं माझी ओळख ह्या गेल्या 2-3 वर्षापासून झाली. त्यांना मी दुकानाच्या उद्घाटनाच्या वेळेस त्यांना मी शुभेच्छा दिल्या होत्या की माडगुळेजी, हे सोनपेठ शहर हे प्रगतशील शहर आहे, स्पर्धेचं शहर आहे. ह्या शहरामध्ये व्यापाराच्या माध्यमातून स्पर्धा केली जाते, राजकारणाच्या माध्यमातून स्पर्धा केली जाते. आपण आपल्या मॉलचा दर्जा, क्वालिटी जर आपण व्यवस्थित सांभाळली तर निश्चितच हे आशीर्वाद कलेक्शनचं, आशीर्वाद फर्निचरच्या मॉलचं ह्या 2-3 जिल्ह्यामध्ये निश्चितच नावारूपाला आपलं नाव येईल. आणि आपल्या हातानं जी संधी तुम्ही घडवाल, ज्यांच्या घरी गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, त्यांच्या घरी ज्यांच्या मुलीचं मुलांचं लग्न होतंय, त्या मुलींच्या आणि मुलांच्या संसार उपयोगी वस्तू ह्या ठिकाणी आपल्या हातातून घडत्यात. त्या चांगल्या क्वालिटीच्या आणि दर्जेदार व्हाव्या ह्या दृष्टिकोनातून त्यांना मी सूचना दिली होती. आणि त्यांना मी दुकानाच्या चालू होण्याच्या अगोदर ते मला भेटले होते. साहेब, हे शेळगाव रोडपेक्षा खाली खड्ड्यामध्ये दुकान आहे. त्यांना मी शब्द दिला होता आणि महाराज, त्या शब्दाच्या आठवण ही तुम्हाला करून देतोय. ह्या सोनपेठ शहरामधला सर्वसामान्य, तालुक्यातला सर्वसामान्य नागरिक, शेतकरी ज्यावेळेस या सोनपेठ शहरामध्ये छोटंसं घर बांधण्याचं त्यांचं स्वप्न असतंय, त्या निश्चितच त्या शेतकऱ्याला किंवा युवकांना माझी त्यांना सांगणं असतंय की ज्या दिवशी तुमचं घरकुल घर हे चालू चालू होईल आणि घराची वास्तुशांतीची पत्रिका निघण्याच्या अगोदर तुमच्या घराच्या चौकटीमध्ये सिमेंट रस्ता नेण्याची जबाबदारी माझी राहील. महाराज, ही तुमच्या समोर बोलतोय, ही घटना घडली की नाही ह्या तमाम शेतकरी बांधवांना, युवकांना तुम्ही सांगावं की तुमची वास्तुशांतीची पत्रिका निघायच्या अगोदर तुमच्या चौकटीला सिमेंट रस्ता नेलाय महाराज मी. आणि दुसरं उदाहरण जर द्यायचं असेल तर माडगुळेंना मी सांगितलं की चांगल्या क्वालिटीचा दर्जेदार रस्ता होईल, पण त्या माडगुळेंच्या थोड्याशा नजर चुकीनं हा महाराज डीपी रस्ता आहे 12 मीटरचा. आपण या ठिकाणी एवढे शेतकरी भाग्यवान आहात, या नगरपालिकेने या ठिकाणी सिमेंट रस्ता केलाय.
1.5 मीटर नाली रुंदीची नाली ह्या ठिकाणी केली आहे. किती जरी पाणी आलं तरी माडगुळेच्या मॉलला धक्का न लागला पाहिजे, तो पाणी व्यवस्थित गेलं पाहिजे. पण योग असा, रस्ता चालू करते वेळेस माडगुळेजींच्या काउंटरमध्ये जवळपास 17 फूट अतिक्रमण घुसलं आणि अतिक्रमण माडगुळेजी म्हणले, बा मी काढतो साहेब. मी म्हणलं, माडगुळे, तुम्ही युवक आहात, तुमचं स्वप्न कधी काही भंग होऊ द्यायचं नाहीये. नगरपालिका असेल, मी असेल, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. ज्या दिवशी नगरपालिका पुढचा रोड करेल त्या दिवशी आपलं अतिक्रमण काढा, तुमचा व्यवसाय चालू द्या, तुमच्या व्यवसायामध्ये व्यत्यय येऊ देऊ नका. त्या दृष्टिकोनातून तुम्ही व्यवसाय चालू ठेवा. त्या दृष्टिकोनातून जवळपास 7-8 महिन्याचा कालावधी झाला रस्ता होऊन, पण आम्ही माडगुळे साहेबाला ह्या ठिकाणी त्यांचा अतिक्रमण काढा असं आम्ही सांगितलं नाही तात्या. म्हणून मला एक सांगायचंय, ह्या शहरामधले 33 गाव हे डिगोळ सर्कलकडून येतात आणि 33 गाव हे शेळगाव सर्कलकडून येतात. शेळगाव सर्कलकडून येणारा माणूस सोनपेठ शहरामध्ये प्रवेश करते वेळेस त्याच्या पोटातलं पाणी हललं न पाहिजे, तशी दर्जेदार रस्त्याची क्वालिटी ह्या ठिकाणी केलेली आहे. डिगोळकडून माणूस येणारा डॉक्टर चव्हाण पासून घुसतोय आणि ग्रामीण रुग्णालयापर्यंत जाते, तहसीलपर्यंत जाते, न्यायालयापर्यंत जाते, त्याच्या पोटातलं पाणी हलत नाहीये. ह्या शहरामध्ये प्रत्येक व्यावसायिक, प्रत्येक व्यापारीगण हे एकदम मोठ्या मोठ्या विचाराचे आहेत. तुम्हाला भविष्यामध्ये सन्माननीय आपले लाडके नेते आमदार राजेश दादा विटेकर साहेबांना 548 बी रस्ता या ठिकाणी मंजूर करून आणलेला 770 कोटी रुपयाचा, तो रस्त्याचं उद्घाटन सोहळा हा दसऱ्याच्या आतमध्ये होईल. ज्या दिवशी 548 बी रस्ता तयार होईल त्या दिवशी या सोनपेठ शहराचं आणि तालुक्याचं भाग्य भाग्य उजळेल आणि या शहराचं चित्र बदलण्याचं काम तो रस्ता करेल. म्हणून मला एक सांगायचंय माटोळीजीला की तुम्हाला माझ्या परिवाराच्या वतीनं, सोनपेठ शहराच्या तमाम जनतेच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा राहतील. तडजोडीच्या माध्यमातून नफा कमी ठेवा पण सेल जास्त करा, तुम्हाला मी शब्द दिलाय. ज्या दिवशी 548 बी रस्ता ह्या 1.5 वर्षामध्ये तयार होईल त्या दिवशी तुमचं 200चं काउंटर हे वर्षामध्ये 400 पर्यंत जाईल. ही आमची तुम्हाला शुभेच्छा राहतील. माझा तुम्ही सन्मान केला याबद्दल मी माझं तुमचा आभार मानतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्या वतीनं आलेल्या सर्व ग्राहकांना पुन्हा एकदा शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करतो आणि प्रथम बक्षीस वितरणासाठी मी अनुष्का गांगर्डे या छोट्या मुलीला मी व्यासपीठावर घ्या तिला वर घ्या. हजारापेक्षा वर आहे त्यांचं द्वितीय पारितोषिक स्प्लेंडर निघल आणि त्यानंतर पण आपण काढलं ते. तर सर्व ग्राहकांना पुन्हा एकदा सांगतो, ज्या ग्राहकांची खरेदी 1,25,000पेक्षा जास्त होती त्यांच्यासाठी युनिकॉर्न या बाईकचं कुपन निघेल. प्रथम बक्षीस त्यांच्यासाठी स्प्लेंडर या बाईकचं कुपन निघल द्वितीय पारितोषिक म्हणून, आणि त्यानंतर पण एकत्र केले जातील आणि ते आपण या ठिकाणी वितरण करू. यानंतर मी छोट्या ह्या अनुष्का विनंती करतो अशी आपल्या सर्व ग्राहकाच्या वतीनं की प्रथम पारितोषिकाच्या शुभ हस्ते आपण ज्या ग्राहकांचं बघूया आता कोण आजच्या या कार्यक्रमामधला विजेता ठरतो बक्षीस वितरणासाठी प्रथम पारितोषिकासाठी की अनुष्का घ्या. घ्या. कोण असेल आजचा विजेता? आपण ऐकूया हरिभक्त पारायण फपाळ महाराज यांच्या वाणीतून.
आजचा 1 नंबरचा विजेता आहे वामन लाला राठोड.
कृपया या विजेत्यांनी व्यासपीठावर यावं. गजरामध्ये सर्व या ग्राहकांचा आपण आजच्या विजेते ठरलेल्या वामन लाला राठोड या शेतकरी ग्राहकासाठी खूप एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मी आजच्या सोडत चिठ्ठीचे विजेते वामन लाला राठोड यांना युनिकॉर्न ही बाईक प्रथम बक्षीस म्हणून संपन्न करत असताना आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष धन्यवाद साहेब आणि आशीर्वाद एंटरप्राइजेस तर्फे प्रथम पारितोषिक वामन लाला राठोड यांना युनिकॉर्न गाडी वितरण करण्यात आलेली आहे. यानंतर मी
एक मिनिट दादा, ऐका, तुम्हाला एवढं मोठं बक्षीस भेटलं, त्याचा काय तुम्हाला आनंद वाटतंय, काय सांगाल?
राम राम. वामन लाला राठोड, ब्रह्मपुरी लाला तांडा.
बरं, तुम्ही कोणची वस्तू म्हणजे खरेदी केली होती? म्हणजे लग्नाच्या बस्त्यामध्ये तुम्हाला मोटरसायकल भेटली. ठीक आहे.
आपल्याच ग्राहकामधून कोण द्वितीय विजेता ठरतो यासाठी पारितोषिकाचं नाव आहे स्प्लेंडर प्लस.
आशीर्वाद इंटरप्राइजेसच्या वतीनं या ठिकाणी दुसरं बक्षीस हबप महाराज, सुरुवात तुम्ही केलेली आहे नामदेव महाराजांना. या ठिकाणी दुसरं बक्षीस आहे सुदाम रंगनाथ राठोड. स्टेजवर यावं आणि त्यांचा बक्षीस घेऊन जावं.
टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या.
सुदाम राठोड, नरवाडी तांडा, सुदाम राठोड, नरवाडी तांडा यांच्याकडे द्वितीय पारितोषिक सुपूर्द करताना हबप फपाळ महाराज अध्यक्ष चंद्रकांतजी राठोड साहेब यांच्या हस्ते आणि आशीर्वाद. यानंतर मी बक्षीससाठी नाव सांगा.
विलास चव्हाण, शेळगाव.
विलास चव्हाण, शेळगाव.
<laughs> म्हणजे याच्यावरून लक्षात येतंय की इथे कसलाही पक्षपातीपणा नाहीये. या ठिकाणी तृतीय बक्षीस.
मोरे साहेब यांच्या संघर्ष हातातून बघूया पुढील विजेता कोण ठरतो. चौथ्या बक्षीस चौथा बक्षीस आहे वॉशिंग मशीन आणि विजेता कोण आहे ते ऐकूया संघर्ष हातातूनच आणि त्यांच्या संघर्ष वाणीतूनच. चौथा विजेता.
चौथं पारितोषिक जे आहे वॉशिंग मशीनचं, ते भाग्यवान विजेते आहेत साळापुरीचे, साळापुरीचे सिद्धार्थ बालासाहेब रणखांबे, सिद्धार्थ बालासाहेब रणखांबे.
तरुण नेतृत्व बळीभाऊ अंकल काटे यांना मी अशी विनंती करतो की पुढील पाचवे पारितोषिकासाठी आपण भाग्यविधाता निवडावा. या विजेत्याचा बघूया कोण आहे पुढील विजेता. पाचवं पारितोषिकासाठी एक कपाट असणार आहे आणि ते ऐकूया बळीभाऊ काटे यांच्याच मुखातून. पाच आहे.
पाचव्या पारितोषिकाचे मानकरी आहेत गंगाधर रामभाऊ गायकवाड, शेळगाव या गावातील विजेत्यांना हा पारितोषिकचा मान मिळालेला आहे.
अंकल, नाव पुन्हा एकदा सांगा, नाव पुन्हा सांगा.
रामभाऊ गायकवाड.
गंगाधर रामभाऊ गायकवाड यांनी कृपा गायकवाड यांना पाचवे पारितोषिक कपाट म्हणून मिळालेलं आहे. सर्वांनी त्यांचा टाळ्याचं स्वागत करायचे. स्वागत करूया आपण प्रत्येक ग्राहकांचं टाळ्यांच्या कडकडाट.
आशीर्वाद एंटरप्राइजेसच्या वतीनं आज इथे या ठिकाणी जे जास्त खरेदी करणाऱ्या ग्राहकासाठी त्यांनी पारितोषिक ह्या ठिकाणी वितरित करण्याचा जो हा उपक्रम राबवलेला आहे, त्यामध्ये सहावं पारितोषिक सुरपिंपरी, तालुका परभणीचे सोमेश्वरराव कोंडीबा हराळे.
कृपया व्यासपीठावर येऊन आपलं सहावं पारितोषिक कपाट हे स्वीकार करावं.
सोमेश्वर कोंडीबा हराळे यांना सहावं पारितोषिक मिळालं आहे. यानंतर शिवाजी तात्या भोसले, मी आपणास विनंती करतो की सातवं पारितोषिक काढण्यासाठी, सातवं पारितोषिक आहे आटा चक्की.
सातवं पारितोषिक आहे रामकिशन देवराव मुठाळ, दहा दिगोळ.
DJ Ashish SK.
आठवं पारितोषिक सोफा सेट.
आठवं पारितोषिक.
Sofa set.
Raven Nisar. Raven.
Shaikh Nisar Nizam.
Shaikh Nisar Nizam.
कृपया आपण व्यासपीठावर येऊन आपलं नववं पारितोषिक निवडण्यासाठी मी रामेश्वर भाऊ मोकासे यांना विनंती करतो की आपण पुढील पारितोषिकासाठी पुढचा विजेता. पाणी फिल्टर. ऐकूया, नववा विजेता कोण आहे पाणी फिल्टरसाठी?
नववे भाग्यविधाते आहेत शेख दौलत दौलतभाई.
शेख दौलत.
शेख दौलतभाई.
यानंतर 10वं पारितोषिक विजेते ठरवावेत. 10वं पारितोषिक आहे कूलर. 10वं विजेते ठरण्यासाठी बघूया कोण विजेते ठरतो. त्यासाठी 10वं पारितोषिक आहे कूलर.
10वे पारितोषिक आहेत माणिकराव सपकाळ, जवळगाव.
जळगाव. वशिष्ठ माणिकराव. यानंतर LED TV 32 inch.
DJ.
11वा पारितोषिक LED TV 32 inch.
Gangadharrao Bhosale.
ना गाव?
गावाचं नाव नाही दिले ते. विटा आहे का? ठीक आहे. हा, गंगाधरराव भोसले, विटा.
गंगाधरराव भोसले यांना मिळालेला आहे. यानंतर 11व्या बक्षिसासाठी, 11व्या बक्षीसाठी, ठीक आहे, हा सॉरी, 12वे रामेश्वर पांडुळे पाटील यांना अशी विनंती करतो की आपण आपल्या शुभाचे
अनुराग पन्नाजी शिंदे, सायखेडा.
13वे बक्षीस वितरणासाठी मी मिळणार आहे फास्टॅगची स्मार्ट सरपंच अरविंद बदाले पाटील यांच्या हातचे आपण 13वा विजेता ठरवत आहोत. ऐकूयात त्यांच्याच मुखातून.
13वं बक्षीस फरकांडी तांडा, पवन रामराव चव्हाण, पवन रामराव चव्हाण, फरकांडी तांडा यांना मिळाले आहे. त्यांनी येऊन बक्षीस घ्यावं.
बरं, ठीक आहे. यानंतर आणि बोरखेडचे उपसरपंच ज्ञानेश्वर वानखेडे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभाचे आमचा 14वा पारितोषिक विजेता कोण ठरतो तो ठरवावा. 14वा त्यांना मिळणार आहे टी पॉय.
संदीप मारवाळ.
गाव. 15वा बक्षीस असणार आहे गॅस शेगडी. 15वा बक्षीस असणार आहे गॅस शेगडी. 16वं बक्षीस वितरणासाठी मी 17वं बक्षीस ब्लेंडर मशीन आणि ठरवूया आपल्या शुभाचे कोण विजेता ठरतो तो.
अनिस नयूम शेख, सोनपेठ तांडा, सोनपेठ.
यानंतर ते बक्षीस सर्व ग्राहकांना असणार आहे, त्यासाठी.
जेवी तू कृपाळा पांडुरंगा, वामना दशरथ नंदना, जेवी तू बा कृष्णा पांडुरंगा. कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी, जेवी तू नर. ऐशी ग्लानी करिता विठ्ठल पावला, नैवेद्य जेवियला नामयाचा. अच्युता वामना दशरथा नंदना, जेवी तू बा कृष्णा पांडुरंगा. पुंडलिक वर.